लेकिन लोकसभा के चुनाव के वक्त भी हमारे ही परिवार के दो कैंडिडेट एक दूसरे के खिलाफ खड़े थे और वो चुनाव सबने देखा है। इस दफा भी वैसा ही हुआ है, लेकिन मैंने पूरे बारामती में सब लोगों को मिलने की कोशिश की और मुझे विश्वास है बारामती के लोग इस दफा मुझे अच्छे वोटों से जीत के दे देंगे।
बारामती में इस बार सिंपैथी गेम हो रहा है, दोनों बाजू से ऐसे एलिगेशंस हो रहे हैं।
मैंने क्या सिंपैथी गेम किया है? दोनों बाजू में एक दो बाजू मेरी है, तो मैंने कहा कि मेरा लास्ट का स्पीच आपने देखा होगा, जिसको हम समारोह की सभा बोलते हैं, लास्ट सभा जो हमारे यहाँ होती है, वो मैंने जो 5 साल में काम किया है, आगे जो मैं बारामती के लिए करना चाहता हूँ, आगे जो महाराष्ट्र के लिए मैं करना चाहता हूँ, क्या हमारा विजन है, क्या हमारा मैनिफेस्टो है, वो सब बताने की कोशिश पूरे महाराष्ट्र में भी मैंने की है। जहाँ जहाँ हमारे कैंडिडेट महायुति के थे वहाँ जाके, और मेरे बारामती में भी मैंने।
पिछली बार आपको सबसे ज्यादा लीड मिला था, क्या इस बार भी वो कायम रहेगा आपको लग रहा है?
अभी वो उसके बारे में ये जो है वो बारामती वालों का अधिकार है, बारामती के वोटर उसके बारे में सोचेंगे, लेकिन मुझे विश्वास है बारामती के लोग मुझे बहुत अच्छे डिफरेंस से, अच्छे मार्जिन से जिता के देंगे।
दादा, मराठीमध्ये मतदान करायला आलेला आहात. या निवडणुकीमध्ये प्रचारात तुम्ही बारामतीमध्ये आलेले बघायला मिळालं, अनेक वेळा तुम्ही बारामतीत हजेरी लावली. अवघड वाटत होती निवडणूक तुम्हाला?
अवघड नव्हती. ज्यावेळेस आपल्या परिवारातलीच एखादी व्यक्ती उभी राहते त्यावेळेस आपण कुठल्याही परिस्थिती, म्हणजे आम्ही नेहमीच कुठली निवडणूक असेल तर ती निवडणूक आम्ही गांभीर्याने घेत असतो आणि लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. मला ही निवडणूक विकासावर न्यायची होती. मला ही निवडणूक सकारात्मकदृष्ट्या कुणावरही टीका टिप्पणी न करता लढायची होती. त्याच्यामुळं मी आणि आमचे जे कोणी समर्थक होते, माझे प्रचार करणारे सहकारी होते, त्यांनी पण हीच भूमिका घेतली. तुम्ही बघितलं असेल आमच्या बहिणींनी दिलेली बाईट किंवा माझ्या मुलांनी दिलेली बाईट किंवा इतर माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली बाईट, महायुतीच्या माझ्या सहकाऱ्यांनी दिलेल्या बाईट, कुठल्याही बाईटमध्ये असं काहीतरी वेगळा एक नवीन इश्यू निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट आम्ही होऊन द्यायची नाही असं ठरवलेलं होतं. अजून आता आज संध्याकाळी 6पर्यंत वोटिंग आहे, ती खबरदारी घेऊ. निवडणूक आचारसंहितेचा तंतोतंत पालन कसं आम्हा लोकांच्याकडनं होईल याबद्दलची पण काळजी आम्ही घेणार आहोत.
दादा, विनोद तावड़े जो है उनके पास, दादा विनोद तावड़े, दादा
एक ऑडिओ क्लिप भाजपने रिलीज केली आहे, ज्यात त्यांनी म्हटलंय की बिटकॉइन घोटाळ्यामध्ये त्यांचा
हाँ,
हे का कुणाच्याबद्दल मला मगाशी काही माझ्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारला, त्या संदर्भामध्ये चौकशी करणे आणि चौकशी करून काय सत्य आहे ते पडताळून पाहिलं गेलं पाहिजे. पण मी आता येताना TV बघत होता, त्याच्यामध्ये जे दोन आवाज आहेत, मी आपल्याला सांगतो की मी नाना नवलेंना पण अनेक, नाना पटोलेंना पण अनेक वर्ष ओळखतो.
पटोले.
माझ्यावर ते पूर्वी आमदार पण होते, नंतर ते खासदार झाले, नंतर पुन्हा ते आमदार झाले, सभा आमचे स्पीकर होते एकेकाळी, असं त्या सगळ्या पदावर, त्याच्यामुळे त्यांचा आवाज मला चांगला माहिती आहे. अर्थात मी आवाजाच्या बद्दलचा अगदी करेक्ट सांगणार अशातला भाग नाही. बऱ्याचदा हुबेहूब आवाज काढणारे लोक देखील समाजामध्ये आहे, पण त्या दोघांच्या बद्दल जे काही ऐकायला मिळतं, त्यांनी जे मांडलेलं आहे, तर दोन्ही व्यक्ती त्याच आहेत. तो सुप्रिया सुळेंचाच आवाज आहे, तो नाना पटोलेंचाच आवाज आहे.
तो दादा, यही हिंदी में जानना चाहते हैं आपसे कि बिटकॉइन की रिगार्डिंग जो कंट्रोवर्सी हो रही है, भाजपा ने प्रेस कॉन्फ्रेंस लिया, क्या कहना है एग्जैक्टली आपका, क्योंकि ऑडियो क्लिप्स वायरल हो रहे हैं?
उसके बारे में जो कुछ ऑडियो दिखा रहे हैं, वो आवाज़ के बारे में मुझे इतना ही जानकारी है. मैं दोनों को भी बहुत अच्छी तरह से जानता हूँ, बहुत सालों से जानता हूँ. एक तो मेरी परिवार की मेरी बहन है और दूसरे हमने जिनके साथ बहुत साल काम किया है, एक दूसरे के विरोध में भी किया है, एक दूसरे के साथ भी किया है, महाविकास आघाड़ी में भी किया है. वो बीच में bjp के भी मेंबर ऑफ पार्लियामेंट थे. ऐसे सभी जगह उन्होंने काम किया है. तो वो भी आवाज़ उनका ही है, उनका बोलने का टोन, उनका आवाज़ दोनों का वही है. अभी इसके बारे में इंक्वायरी हो जाएगी, इंक्वायरी होने के बाद पता चलेगा कौन है, क्या है, इसके पीछे सच राज क्या है, वो पता चलेगा.
तो इंक्वायरी को आप सपोर्ट करते हो?
विनोद तावड़े के पास जो आप
नहीं, ये देखो, किसके खिलाफ, कल मेरे ही खिलाफ किसी ने कुछ ऐसा निकाला कि जो बोलना गलत है या कानून के हिसाब से या कोड ऑफ कंडक्ट के हिसाब से बराबर नहीं है, ऐसी बातें किसी ने भी करनी नहीं चाहिए.
इंक्वायरी को आप सपोर्ट करते
bjp के एक बड़े नेता विनोद तावड़े के पास जिस तरीके से
विनोद तावडेंचा काय
विनोद तावड़े भी खुद
पैसे मिलने का आरोप बहुजन विकास आघाड़ी ने ही लगाया हितेंद्र ठाकुर वहां पे थे।
उसके बारे में मुझे पता चला है, मैंने सुना है, इलेक्शन कमीशन ने वो जो भी कंप्लेंट है उसके बारे में उन्होंने उसकी नोंद ली है और वो इंक्वायरी कर रहे हैं कि सच क्या है.
इससे कोई नुकसान हो सकता है? इससे कोई नुकसान हो सकता है महायुति को?
नहीं, जब तक क्या सच है वे ये लोगों के सामने नहीं आता तो नुकसान होने का सवाल कहाँ आता है?
पण दादा, नावं होती त्या यादीत नावं
सुप्रिया सुळे के नाम बिटकॉइन में भी जब आता है, आरोप लगाए जाते हैं bjp
अरे, ये
होती.
की ओर से.
सबके बारे में इंक्वायरी होनी चाहिए. इंक्वायरी का अधिकार जिस ऑफिसर को है, वो ऑफिसर ठीक तरह से जानकारी लेगा और फिर उसके बाद पता चलेगा उसको. उसके लिए कुछ टाइम देना पड़ेगा.
दादा, sharad pawar ने जिस तरीके से कहा कि आने वाले समय में yugendra pawar उत्तराधिकारी के तौर पे उन्होंने प्रोजेक्ट किया हुआ है, उसके बारे में क्या कहेंगे?
दादा, विनोद
अभी उसके बारे में बारामती के हमारे वोटर फाइनल करेंगे कि उनका बारामती का उत्तराधिकारी कौन होना चाहिए.
उत्तराधिकारी.
दादा, दादा, विनोद तावडेंच्या विनोद तावडेंच्या यादीमध्ये नाव होते भाजप नेत्यांचे, भाजप नेत्यांची नावं होती त्या याच्यामध्ये.
तावडेंच्या बाबतीमध्ये जी क्लिप समोर आलेली आहे, तावडेंचा चौकशी भाजपने.
अहो, मी तुम्हाला सांगितलं ना बाबा की त्या संदर्भामध्ये कंप्लेंट केली गेलेली आहे. निवडणूक आयोगाने ते कंप्लेंटची नोंद घेतलेली आहे. त्यांनी त्याच्याबद्दलची इन्क्वायरी करायला सांगितलेली आहे. इन्क्वायरी सगळ्याच ज्या ज्या काही क्लिप आलेल्या आहेत, ज्या ज्या काही कंप्लेंट्स आलेल्या आहेत, त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये चौकशी केल्यानंतर काय ह्याचं मास्टर माइंड कोण आहे, काय सच आहे, काय झूट आहे, हे लोकांच्या समोर येईल.
बारामतीत सर्च ऑपरेशन झालं, शरयूमध्ये आरोप केले गेले की
दादा, दादा,
काय काय आरोप केले?
सर्च ऑपरेशन काय दबावाखाली करायला लावले, शरयू टोयोटा किंवा युगेंद्र पवारांच्या.
कुठे? अहो, तुम्ही एक करता, माझं जे ऑफिस होतं ते नटराजमध्ये आमच्या इथले कार्यकर्ते बसायचे, त्याचंही सर्च ऑपरेशन झालं. ते आदल्या दिवशी झालं. मीडियाने त्याबद्दल हू किचू केलं नाही. सर्च आम्ही पण तुम्हाला कंप्लेंट करत बसलो नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे. माझ्या पण चॉपरनी फिरत असताना जवळपास 5 वेळेला माझ्या हे केलंय, चौकशी म्हणजे बॅग तपासल्या. आम्ही कुठं कंप्लेंट केली? तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही त्यांना दाखवलं, आमच्याकडे खायला चकली लाडू होते ते, आणि इतर वेळेस जे कागदपत्र आहेत ते म्हणले, मी त्यांना सांगायचो मला चेक करा, मला तुम्ही चेक करा आणि बाकीचं जे चॉपर आहे नंतर त्या बॅगा उघडत ते सगळे चेक करा. आम्ही पायलटला सांगायचो ते त्यांना द्या, कारण आम्हालाही आमची कामं असायची. पण माझी भवानीनगरला दोनदा चेक केलं, <coughs> सॉरी, नाशिकमध्ये चेक केलं, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ते चेक केलं. त्यांचा तो अधिकार आहे, पण आम्ही त्याचा बाऊ केला नाही, आम्ही त्याच्यामध्ये आकांड तांडव केला नाही. आम्ही अगदी काहीतरी आमच्यावर वेडंवाकडं काहीतरी घडलंय असं कधी दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही पब्लिक फिगर आहे, त्यांचं काम आहे चेक करणं, आम्ही चेक करून देतो.
दादा, जिसे कटेंगे तो बटेंगे पे bjp हमेशा टिकी रही.
ओके.
Raj thackeray तो सेफ बोल.
Thank you. Board दाखव.
दादा, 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 इकडे समोर समोर.
गोपाळ, प्लीज बोर्ड आउट. हा, सरक सरक, मला जाऊ दे,
ए मोबाईल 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 खाली. अरे थांब मित्रा.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.